कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 1999 नंतर पहिल्यांदाच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये 1000हून अधिक विविध पदांवरती भरती होणार आहे. तर या भरतीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध प्रकल्पांमध्ये ज्या नागरिकांच्या, ज्या भूमिपुत्रांच्या जमिनी बाधित झालेल्या आहेत किंवा भूमिपुत्र जे इथले आहेत ते भूमिहीन झालेले आहेत, अशा लोकांना या नोकऱ्यांमध्ये प्राधान्य द्यावं अशी विनंती मी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांना करणार आहे. आणि या गोष्टीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भूमिपुत्रांच्या बाजूनी ही बाजू महापालिकेमध्ये आणि UD डिपार्टमेंटकडे दोन्हीकडे मांडणार आहे. आणि याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर कल्याण डोंबिवलीत मोठे मोठे प्रकल्प झाले, त्याच्यामध्ये शेकडो एकर जमीन लोकांची बाधित झालेली आहे, भूमिपुत्रांची जमीन बाधित झालेली आहे. या नोकरीच्या प्रक्रियेमध्ये या भूमिपुत्रांना प्राधान्याने जे सुशिक्षित आमचे लोक भूमिपुत्र आहेत त्यांना प्राधान्य द्यावे अशी विनंती माझी महाराष्ट्र शासनाला राहणार आहे.